लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जायगावमध्ये अनुराधा प्रभाकर देशमुख यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायगाव या ठिकाणी रेनकोट व शालेय वस्तू साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथीचे औचित्य साधून अनुराधा प्रभाकर देशमुख यांच्या हस्ते रेनकोट साहित्याचं वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अनुराधा प्रभाकर देशमुख यांनी स्मार्ट गर्ल ही त्यांनी राबवलेल्या संकल्पनेची माहिती समस्त स्त्रिया व मुलींना चांगल्या प्रकारे दिलेली आहे. महिला सक्षमीकरणाच्या विषयाबद्दल देखील माहिती त्यांनी या कार्यक्रमाच्या वेळेस सांगितली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अनुराधा प्रभाकर देशमुख यांना देण्यात आलं होतं. यावेळेस उपस्थित मान्यवर डॉक्टर महेश माने, गौरीहर देशमुख, जळगावचे सरपंच, उपसरपंच, नांदोशी गावचे माजी सरपंच, आंबेरे गावचे सरपंच, भोसरी गावचे सरपंच, समस्त अण्णाभाऊ साठे मंडळ व समस्त जायगावचे ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेचे सर्व कर्मचारी, शिक्षकेतर वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार व मनोगत श्री देशमुख यांनी मानले आहे.
मी लव्ह मॅरेज केलं, ज्याच्याशी केलं तो आता मुलगा नीट वागत नाही, करिअर करत नाही, पुढे शिकत नाही, कारण दोघांनी अठरा वर्षाचा असताना जाऊन पळून लग्न केलेलं आहे, दोघंही बारावीत. काय करिअर करणार हा? चांगल्या घरची मुलगा असतो, चांगल्या घरची मुलगी असते, दोघंही दोघांच्याकडचे आईबाप दोघांना हाकलून देतात. हाकलून दिल्यानंतर बाहेर सर्वाईव्ह होणं खूप गोष्ट अवघड आहे. आणि मग सहा महिन्यांनी परत आल्यावर ते आपल्याला काम असतं की त्या मुलीला आई वडिलांच्याकडे परत पाठवणं, पण ते आई वडील मुलीला आपल्या घरी बघितले की पहिल्यांदा निघून जातात. ते म्हणतात ह्याच्यासाठी आम्हाला बोलवलंय का? ज्या दिवशी पळून गेली त्या दिवशीच मुलगी आम्हाला मेली. आणि मग परत आई वडिलांना समजून सांगायचं, त्या मुलीला परत पाठवायचं. अशी खूप उदाहरणं, दर पंधरा दिवसाला एक उदाहरण. एक परवा दिवशीच मी एक तास एका मुलीवरती फोनवरती घालवला, ती आत्महत्या करायला निघाली होती आणि ती म्हणे, काकी मला आई बाप घरात घेत नाहीत, मला आत्महत्याच करायची. त्या मुलीला मी डिप्लोमा इंजिनिअरिंगला घातलं होतं, तिथनं करमत नाही म्हणून पळून आली. मग तिला परत इथं ठेवलं, परत कुठल्या तरी मुलाच्या प्रेमात पडली, निघून गेली. आता तो मुलगा दारू पिऊन रोज घरी येतो, हे दोघंच राहतात. असंख्य प्रॉब्लेम. म्हणजे असं जसं लोधोड्यात प्रॉब्लेम आहेत तसे तुमच्याही गावातही प्रॉब्लेम असतील, पण ह्याला कुठं वाचा फुटत नाही, यांच्यासाठी कोणी काम करत नाही. तर मला तुम्हाला भगिनींनो आणि सगळ्यांना सांगायचं आहे की मी स्मार्ट गर्ल म्हणून प्रोग्राम राबवते आठवी, नववी, दहावी आणि अकरावीच्या मुलींसाठी. मी दोन दिवस शाळेत जाते, त्या मुलींना दोन दिवस आपण समजून सांगतो की तुम्ही किती महत्वाचे आहेत, तुम्ही किती स्वतःसाठी महत्वाचे आहात, प्रेम म्हणजे काय, आकर्षण म्हणजे काय, यातला फरक आपण समजून सांगतो त्यांना. घरात नातेसंबंध कसे ठेवले पाहिजे, त्याचा पुढच्या जीवनात तुम्हाला काय उपयोग होणार आहे हे आपण त्यांना समजून सांगतो.
आणि कुठंतरी बेसिक तयारी मुलींना जग दाखवलं पाहिजे, कारण एकदा मुलगी प्रेमात पडल्यानंतर तिला सगळं म्हणतो ना आपण की प्रेम आंधळं असतं, तर मी पोरींना दोन दिवस मारा करत असते की प्रेम डोळंच ठेवा, प्रेम आंधळं ठेवू नका. हे मी पोरींना माता भगिनींना दोन दिवस त्यांच्यावर हॅमरिंग करत असते, तर म्हणजे त्यांच्या डोक्यात येईल. आणि मग त्यांना खूप असंख्य उदाहरणं मी दोन दिवस सांगते की, आणि जिवंत उदाहरणं सांगते घडलेली ह्या वर्षातली, फक्त नाव बदलून. तर खूप मुली मला निघताना मिठी मारून रडतात. काय काय मुली तर मला परत फोन करून म्हणतात की काकी माझ्या एका मुलावर पाचवीपासून प्रेम आहे, आता मी काय करू. मग तिला मी अर्धा अर्धा तास फोनवर घालवते की तुझं पाचवीपासूनचं प्रेम हे प्रेम नाही, आकर्षण कसं आहे ते. आणि मग खूप उदाहरणं सांगितल्यानंतर मला असं वाटतं की दहापैकी पाच मुलींच्या तरी आयुष्यात बदल होईल. आणि त्याच्यासाठी मी ही शाळा शाळेत जाऊन काम करते. मान तालुक्यातल्या शाळा सगळ्या कव्हर होत आहेत. या पंधरा ऑगस्ट पर्यंत मान तालुक्यातल्या सगळ्या शाळा संपणार आहेत. पंधरा ऑगस्ट नंतर आपण खटावमध्ये सुरू करायचंय, तर आपण जायगावच्या हायस्कूल पासून हे सुरू करायचंय आपल्याला. आणि त्याला ज्यावेळेला आपण पालकांची मिटिंग असते एक तास, तेव्हा गावकऱ्यांचं काम आहे की आठवी नववी दहावीचे जेवढे पालक आहेत तेवढे पालक एक तास त्या कार्यक्रमाला आले पाहिजेत. तिथं हा कार्यक्रम राजकारण विरहित आहे, तिथं कुठेही मी देशमुख साहेबांचं नाव घेत नाही, तुतारीचं नाव घेत नाही, काहीच नाही. तर मला एक वाटतं की एखाद्या मुलीचं, एखाद्या नाही असंख्य मुलींचे आयुष्य आपण थांबवले पाहिजे. सगळ्यांना चर्चा करायला आवडतं पण थांबवायला कुणाला आवडत नाही. तर हे कशा पद्धतीने थांबलं पाहिजे, तर कुणीतरी त्याला पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि मग प्रभाकर देशमुख साहेबांनी सांगितलं की अनुराधा तू हे राजकारण विरहित कर आणि तू पुढं हो, मी तुझ्या मागं आहे. आणि ही पिढी सक्षम झाली पाहिजे. जेव्हा देशमुख साहेब कोल्हापूर जिल्हा परिषदेला सीओ होते तेव्हा त्यांनी पहिलं काम केलं आठ दिवसात की सगळ्या प्राथमिक शाळेतल्या सतरा हजार शिक्षकांची मिटिंग बोलवली. त्यावेळेला अण्णासाहेब हजारेंना बोलवलं होतं साहेबांनी, सिंधुताई सपकाळांना बोलवलं होतं. आणि सिंधुताई सपकाळांनी पोट तिडकीने सांगितलं होतं शिक्षकांना की मुलांच्या वरती लक्ष द्या, कारण आमचं भविष्य ह्या मुलांच्या वरती अवलंबून आहे. आणि मग त्यावेळेला सगळ्या शिक्षकांनी, सतरा हजार शिक्षक आणि देशमुख साहेबांनी, सगळे जिल्हा परिषदेचे अधिकारी ह्या सगळ्यांनी मिळून राजर्षी शाहू सर्वांगीण शिक्षण कार्यक्रम घेतला. मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटेल की त्या वर्षी म्हणजे दोन हजार दोन ला जी मुलं महाराष्ट्रात एकशे दहा मुलं स्कॉलरशिपला आली त्यातली शहात्तर मुलं कोल्हापूर जिल्हा परिषद शाळेची होती. जी दुसऱ्या वर्षी एकशे आठ मुलं आली त्यातली एक्क्याऐंशी मुलं कोल्हापूर जिल्हा परिषद शाळेची आली. आणि शेवटी भारताची टीम बघायला आली की सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मुलं एकाच जिल्ह्यातली कशी येतात. आणि मग तिथं ते भारताच्या टीम पुढे सगळ्या ग्रामस्थांनी सांगितलं. तोपर्यंत देशमुख साहेब पुण्याला कलेक्टरून बदली झाली होती. आणि जेव्हा भारताची टीम गेली, सगळे I S अधिकारी कोल्हापूरला बघायला गेले की कोल्हापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शाळेतल्या मुलांची इतकी प्रगती कशी, सगळ्याच परीक्षेत महाराष्ट्रात सत्तर टक्क्यापेक्षा जास्त ही कशी मुलं येत आहेत. तर त्यावेळेला त्या सगळ्या ग्रामस्थांनी आणि शिक्षकांनी सांगितलं की असे असे जिल्हा परिषदेला सीओ होते आमच्याकडे प्रभाकर देशमुख साहेब. आणि त्यावेळेला मुलांना त्यावेळेला जे मुलांना शिक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केला, फक्त अभ्यासातच नाही तर त्यांचा सर्वांगीण विकास. आज पहिलीतली बालवाडीतली मुलं जेव्हा एकदम छान कॉन्फिडंटली भाषण करत होते तेव्हा मला ते सगळं कोल्हापूर आठवत होतं. म्हणजे आपण पण कोल्हापूरच्या मागे नाही, जायगाव सुद्धा कोल्हापूरच्या मागे नाही, हे आज आपण आपल्या शिक्षकांनी इथं सिद्ध करून दाखवलेलं आहे. कारण हा जो मुलांच्यात कॉन्फिडन्स येतो हा शिक्षकांशिवाय येत नाही. ज्यावेळेला शिक्षक डेडिकेटली मुलांसाठी करतात त्यावेळेलाच हा मुलांच्यात कॉन्फिडन्स येतो. आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा मला मॅडम त्या लोकांचं व्यक्तिमत्व थोर आहे आणि असे मोठ्या पद्धतीनं जयंती साजरी व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला आज कृतकृत्य वाटते की मी जायगावला आज जयंतीसाठी आले. आज मला दहा ठिकाणी जायचं आहे, पण माझं जे सार्थक झालं ते जायगावला येऊन माझं सार्थक झालेलं आहे. भाषणात सांगितलेलं आहे, पण त्यांचं जे काम आहे ते अनुकरणीय आहे, जातीपातीच्या पलीकडचं काम आहे ते. आणि त्यांनी जे सांगितलं, त्यांनी जे आपल्या पोवाड्यातनं, त्यांनी जे आपल्या लावण्यातनं विचार मांडले, लोकांच्यापर्यंत पोहोचवले, तर ते पुढे नेण्याचं काम आणि ते आत्ताच नाही तर हे कायम पुढच्या कितीतरी पिढ्यांपर्यंत त्यांचे विचार उपयोगी आहेत. तर त्यांचे विचार ही मुलं आपण पालक पुढे न्यायचे आहे आणि ही कृती करून त्यांच्यासाठी आपल्याला आदरांजली व्हायची आहे. मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, मला इथं बोलायला दिलं. माझे जयंतीच्या निमित्ताने अजूनही दोन शब्द तुम्ही ऐकले, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.